म्हणजे नो नो, तसं नाही, पहिल्यांदा स्टार्टिंगला.
मोटरसायकल.
आमचा एक भाऊ महिला सहकारी साखर कारखान्याचा सर्व्हिसला होता,
हां.
सर्व्हिसला.
त्याला ती माहिती इथं लागली. मग तो एकटा येत होता, त्याच्या संग दुसरा जोडदार यायला लागला, पुन्हा तो यायला लागला, त्याच्या संग आम्ही यायला लागलो. अशी वाढत गेली आमची संख्या. तर आता जवळजवळ 200 ते 150 माणूस आमच्या गावचा आहे.
तिकडं येत्यात.
अरे बापरे.
हो, चार चाकी येते त्या, बारक्या येते त्या. फक्त आम्ही मुक्कामला जी पहिल्यापासून येतोय ते आम्हीच येतोय तो.
मुक्कामला येते आता.
आम्ही मुक्कामला, आम्ही सकाळ जाणार.
Har Har Mahadev. आज आपण आहे इथं सिद्धची गुहा, पाडगाव बॅकवॉटरच्या पुढच्या साईडला सिद्धची गुहा म्हणून एक देवस्थान आहे. आज महाशिवरात्रीनिमित्त या ठिकाणी आपण दर्शनासाठी आलो आहे. आपल्यासोबत टीम आहे आपली, व्हिडिओमध्ये दिसते तुम्हाला. एकदम उत्कृष्ट पद्धतीचं या ठिकाणी क्लायमेट आहे, एवढं भारी आहे ना इथं. पण एक आहे की फक्त महाशिवरात्रीलाच फक्त या ठिकाणी लोक येतात, बाकीच्या वेळेला कोणीही नसते इथं. घनदाट जंगलात असं रस्ता वेडा वाकडा. पूर्ण रस्त्याचे डिटेल माझ्या इंस्टाग्रामला आहे. दर्शनाचा ही अशी कोकण किनारपट्टी आहे, पूर्ण कडा आहे हा. बघू शकता हे असं भेगाळलेलं सगळं, म्हणजे हा पूर्ण दगड आहे ह्यो मोठा असा पूर्ण डोंगर, आणि त्यात हे तिकडे जागा हे. आणि मित्रांनो, आता आम्ही 2 तास इथं टाइम स्पेंड केला पूर्णपणे. तुम्हाला जे व्हिडिओ दाखवला मी, तसं काहीतरी वातावरण असतं महाशिवरात्रीला. तर महाशिवरात्रीला असतं. मी 4-5 वर्षामागे आलेलो, त्या टायमिंगला ते जास्त एवढी गर्दी नव्हती, पण ह्या वर्षी बघतोय ना खूप गर्दी आहे. अशीच गर्दी दरवर्षी वाढत राहील. तुम्ही सुद्धा येऊन जावा. आता मी दर्शनाला चाललोय.
साहित्य ना आता थोडी थोडी वर नेवची लागतली, नाही तर मग अंधार पडलो का.
तर मित्रांनो पाहू शकताय अशा प्रकारचं दर्शन वगैरे झालं. असं दगड काताळ पूर्ण म्हणजे एकदम असं दरीसारखं आहे. आणि हे पाहू शकता, हे इथं आहे, हे पाडगावचं बॅक वॉटर आहे, हे इथून दिसतंय आमचं हे बॅक वॉटर आहे. आणि त्याच्याबरोबर इथं या दुसऱ्या कड्यावर या ठिकाणी आपले सिद्ध महाराजांची गुहा आहे. गर्दी आता थोडी कमी आल्या. पाहू शकता हे आपलं पाडगाव बॅक वॉटर, इथून आम्ही आलोय येताना, हाच रोड आहे यायला.